वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
फरदापूर गावालगत चंडेश्वर शिवारात छन्ना मन्ना जुगार अड्ड्यावर सिल्लोड उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी धाड टाकून चोपन्न हजार आठशे साठ रुपये रोख व बारा दुचाकी, दहा मोबाईल असा एकूण सात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून बारा आरोपींना अटक करून गुन्हा दाखल केला आहे. फरदापूर परिसरातील चेंडेश्वर शिवारात मागील बऱ्याच दिवसांपासून छन्ना मन्ना पत्ताचा क्लब सुरू होता. याची खबऱ्यांमार्फत उपविभागीय पोलीस अधिकारी सिल्लोड यांना माहिती मिळाली. यावर त्यांनी मंगळवारी संध्याकाळीच्या सुमारास उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांनी आपल्या टीमसह या ठिकाणी धाड टाकली असता
सिल्लोड उपविभागातील फरदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एके ठिकाणी पैसे लावून जुगार खेळण्याचा क्लब चालू आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. सदर माहिती मिळताच आम्ही स्वतः व आमच्या पथकाने त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली होती त्या ठिकाणी तात्काळ रेड केली. सदर रेडमध्ये आम्हाला बारा आरोपी आमच्या ताब्यात मिळाले. बारा आरोपी, बारा मोटरसायकल, त्यांच्या दहा मोबाईल आणि चोपन्न हजार रुपये रोख आणि इतर जुगार खेळण्याचं पत्ते वगैरे इतर साहित्य असं आम्ही जाग जागच्या जागी ताब्यात घेतलं. काही आरोपी पळून जाण्यामध्ये यशस्वी झाले, त्यांनाही आम्ही आरोपी बनवलेला आहे. अशा प्रकारे जे काल फरदापूरच्या हद्दीमध्ये रेड झाली त्याच्यामध्ये आम्ही एकूण सात लाख एक हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. बारा आरोपींना अटक केलेला आहे. सदर क्लबचा मुख्य जो मालक होता कडोबा अस्कर नावाचा, त्याला देखील आम्ही आरोपी केलेला आहे आणि त्याला अटक करून पुढील तपास फरदापूर पोलीस स्टेशनकडे दिलेला आहे.
रोख चोपन्न हजार आठशे साठ रुपये व एकोणसत्तर हजार रुपये किमतीचे दहा मोबाईल तसेच पाच लाख पासष्ट हजार रुपये किमतीच्या बारा दुचाकी गाड्या असा एकूण सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून एकूण बारा आरोपींना अटक करून फरदापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजिंठ्याहून सय्यद एजाज, india aaptak news Marathi.
Hey guys, ताज़ा खबरों के लिए लाल बटन दबाकर सब्सक्राइब करें और तुरंत खबर पाने के लिए घंटी के बटन को दबाएं।